आपण औसा शहरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी, आप आप झाडू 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 निघाला आहे. समाजकार्य करायला, साफ करायला, स्वच्छता करायला, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आम आदमी पार्टी धावून आलेली आहे, धावून आलेली आहे. आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला 10,000 रुपये भाव मिळावा अशी त्यांची मागणी आहे, मागणी आहे. आमचे मित्र मित्र बघू शकता, बिभीषण प्रयागबाई शाहूराज कदम पाटील आमचे मित्र आहेत. आम आदमी पार्टीचे शहर उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, ते पण या आंदोलनात आहेत, स्वतः उपोषण करते आहेत, तालुका अध्यक्ष आहेत. आमचे मित्र राम सूर्यवंशी पाटील तालुका अध्यक्ष आहेत आम आदमी पार्टीचे, उपोषण करतायत गेल्या 7 दिवसापासून. 7 दिवसापासून काय करतंय सरकार, काय करतंय प्रशासन, हा महत्वाचा प्रश्न आहे. नुसतं भाषण ठोकून नाही जमत, नुसतं शिवाजी महाराजांचे शपथ घेऊन नाही जमत, हा? तर शेतकऱ्यांसाठी खरं खुरं काम करणं देखील गरजेचं आहे. सोयाबीनला भाव 4,500 5,000च्या आतमध्ये आहे. शेतकऱ्याची लूट चालू आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढतायत. का वाढणार नाहीत जर त्याच्या घामाला योग्य मोबदलाच मिळत नसेल, मिळत नसेल, मिळत नसेल. सरकारनं चिंतन, मंथन आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मागणी योग्य आहे, रास्त आहे. म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी, भल्यासाठी हा विषय लावून धरतोय, त्याची दखल घेतलेली आहे. तर नेमकं काय आहे उपोषणकर्त्यांचं म्हणणं आपण जाणून घेऊया, जाणून घेऊया. तर राम सूर्यवंशी पाटील सर, आमचे मित्र, चळवळीतले सहकारी सर, सांगा काय भूमिका आहे तुमची, नेमकं तुम्हाला आंदोलन का करावं लागतंय?
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, आंदोलन करायला भाग पडणं ही एक दुर्दैवच आहे आपल्या महाराष्ट्र सरकारचं.
ओके.
कारण तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी कोणी पैसे मागितले होते का?
ओके.
जिथं गरज नाही तिथं सरकार देत आहे आणि जिथं गरज आहे, आता आमचा औसा भाग किंवा लातूर जिल्हा बघितला किंवा मराठवाडा बघितलं तर प्रत्येकाकडे 70-80% सोयाबीन आहे.
हा हा हम्म, हम्म.
आणि सोयाबीनच्या उत्पन्नाचा खर्च जर बघितला तर आज सरासरी क्विंटल मागे 4000 रुपयाच्या आसपास खर्च आहे.
ओके. हा हा हा, हा.
आणि आजची परिस्थिती बघा, 4300 रुपयाने सोयाबीन जाते.
बरोबर.
तेलाचे भाव ह्या 15 दिवसामध्ये 1600चा डब्बा 2100 रुपयाला गेला 15 किलोचा.
हा हा हा
आणि 4600चं सोयाबीन 4300 वर आलं. म्हणजे सरकारचं बिलकुल शेतकऱ्याकडे लक्ष नाही. शेतकऱ्याला श्रीमंत केलं तर देश सुधारल.
हा, हा.
कारण आपला भारत देश कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो. पण सरकार कृषीवाल्याकड, कृषी शेतकऱ्याकडे बिलकुल 100% दुर्लक्ष केले सरकारनं. तर माझं सरकारला प्रांजळ म्हणणं आहे की शेतकऱ्याला आणि वाचवा आणि सोयाबीनला भाव द्या. आमची एकच मागणी आहे, सोययाबीनला 10,000 रुपये भाव द्या आणि शेतकऱ्याला वाचवा, शेतकऱ्याला आत्महत्या करण्यापासून वाचवा.
ओके ओके तर या ठिकाणी बघू शकता, पाटील सरांची भूमिका ठाम आहे, रास्त आहे, योग्य आहे. नुसतं भाषण ठोकून नाही जमत की हे सरकार शेतकऱ्याचं आहे, शेतकऱ्याचं आहे. आम्ही शेतकरी पुत्र आहोत, हं? पण नुसतं पुत्र असून काय उपयोग? मंत्री शेतकरी पुत्र, मुख्यमंत्री शेतकरी पुत्र, पण मिळतंय काय शेतकऱ्यांना, हं? आत्महत्या कराव्या लागतात. शेतकऱ्याच्या धानाला योग्य भाव मिळत नाही, हं? शेतकऱ्याच्या घामाला योग्य मोबदला मिळत नसेल, शेतकऱ्याच्या धानाला योग्य रास्त भाव मिळत नसेल, तर मग शेतकरी कसा जगेल? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारनं आता तरी जागं होणं गरजेचं आहे, प्रशासनानं आता तरी जागं होणं गरजेचं आहे आणि आम आदमी पार्टीच्या या योद्ध्यांना न्याय देणं गरजेचं आहे. त्यांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य करणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर सरकारनं, प्रशासनानं आंदोलनकर्त्याच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात व शेतकरी बांधवांना न्याय द्यावा, अशी आम्ही सुराज्य क्रांतीतर्फे सरकारकडे मागणी करत आहोत, मागणी करत आहोत, मागणी करत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.